भारतीय जनता पक्ष भीमरावजी केराम तुषार राठोड सीजा चव्हाण राजेश पवार जितेश अंतापुरकर अमरनाथ राजूरकर महानगराध्यक्ष संतुकराव हंबरडे किशोर देशमुख नरेंद्र चव्हाण पूनमताई पवार प्रवीण साले पी आर कदम एकनाथ पवार दिलीप कंदकुर्ते अजय भिशन बर्मन सिंग गाडीवाले मंगलाताई ताई निमकर यवनकर बलवनसिंग गाडीवाले संतोष मानधने शशिकांत क्षीरसागर उमेश चव्हाण शीतल खांडील भाजपाचे माझे सर्व सहकारी या उद्घाटनपर कार्यक्रमाला जिल्ह्याभरातून नऊच्या नऊ नौ मतदारसंघातले आलेले सर्व सहकारी बंधू भगिनी आणि मित्रांनो सर्वप्रथम मी आपल्याला पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि दिवाळीच्याही या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आजचा दिवस आम्ही मुद्दाम निवडला आज पाडवा आहे आणि पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर केंद्रीय कार्यालय केंद्रीय कार्यालयामध्ये सर्वच निवडणुका जिल्हा परिषद नगरपालिका महापालिका पंचायत समिती पदवीधर सगळ्या केंद्रीय कार्या रहाना केंद्रीय कार्यालय राहणार आहे म्हणून त्याला कार्यालयाचा निवडणुकीचा जिल्ह्यातील कार्यकर्ते ज्या वेळेस येतील चर्चा करायला हे सांगायला त्यांना बैठकीचं भेटीच हे ठिकाण राहणार आहे टेंट असाच राहणार आहे आणि तीन महिने चार महिने या भागामध्ये केंद्रीय कार्यालय म्हणून ही एक आपल्या सर्वांसाठी जागा उपलब्ध राहणार आहे म्हणून याचा नाम उल्लेख हा केंद्रीय कार्यालयामुळे या ठिकाणी केलेला के आहे आपल्या सर्वांना हे माहीतच आहे की निवडणुका आता जवळपास महानगरपालिकेचं आरक्षण जर सोडलं तर सर्वच आरक्षण जाहीर झाली नगरपालिकेची झाली जिल्हा परिषदची झाली सभापती झाले पंचायत समिती सभापती आरक्षण डिक्लेअर झाले महानगर नगरपालिकेचे आपले अध्यक्षाचं आरक्षण जाहीर झालं जिल्हा परिषदचं झालं तेव्हा जवळपास आता मैदान क्लिअर झालेलं आहे की आरक्षण कुठे कुठे कसं राहणार रा आहे आणि म्हणून दिवाळीचा पाडवा ह्याच्यापेक्षा चा अजून चांगला मुहूर्त असू शकत नाही की कार्यकर्ते हो कामाला लागा आता वेळ आलेली आहे आपल्याला न्याय द्यायची आपल्याला पक्षाला ताकद द्यायची तुमच्या सर्वांचे आभार आम्ही मानलेलेच आहेत आपण सर्वांनी मिळून आम्हा पाचच्या पाच आमदार आपल्या जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ युतीचे आमदार भाजपचे पाच आमदार आणि दोन खासदार राज्यसभेचे असे आपण आपल्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण आज निवडून आलेलो आहोत तुम्हा सर्वांची ताकद आहे तुम्ही सर्वांनी मनावर घेतल्यानंतर या जिल्ह्यामध्ये वातावरण बदलायला वेळ लागत नाही मागच्या निवडणुकीमध्ये या महानगरपालिकेमध्ये मी काँग्रेसमध्ये जरी असलो ते मला सांगायला हरकतच महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मोठं यश कुठे मिळालं असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये मिळालं आणि जवळपास एकाहत्तर ते बहात्तर आमदार आपले नगरसेवक नांदेड महानगरपालिकेमध्ये आम्ही निवडून आणले होते मी पाहत होतो इथे भगवंतसिंग गाडीवाले दिसत आहेत अजय भीषण दिसत आहेत दिमकर ताई आमच्या दिसत आहेत त्या ठिकाणी दिसत आहेत आमच्या मंगला दिसत आहेत डझनभर म्हणण्याचा उद्देश एवढा एवढं बहुमत होत आमच्याकडे की आमचे जवळ बार आठ आठ नऊ नऊ महापौर झाले नगरपालिकेला अध्यक्ष झाले आणि या जिल्ह्यामध्ये त्याच वातावरण आम्ही निर्माण केलं करू शकलो जनतेचा कौल होता आणि मला खात्री आहे की आज आम्ही ज्या पद्धतीच्या विचाराने आम्ही मोदी साहेबांच्या ला बरोबर आलेलो हो। आहोत आजही नांदेड मध्ये भाजपचा भारे किल्ला आम्ही निर्माण करून दाखवू म्हणजे दाखवू आणि मोठं यश आपल्या जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष हा भाजप राहणार आहे हे मी या ठिकाणी मुद्दाम काही वेगळं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही लोकांचे अर्ज येतात आहेत भरत पक्षाकडे अर्ज घ्यायला माणसं नाही आपल्याकडे अर्ज एकेका जागेसाठी पाच पाच दहा दहा अर्ज चाललेले आहेत चिन्ह चिन्हच असं आहे, आहे की वातावरण भाजपसाठी अनुकूल आहे तुम्ही किती एकोप्याने काम करता तुम्ही किती एक एक ताकत ला एका पद्धतीने एकत्र येऊन ताकद लावता तिकीट एकालाच मिळालाय एका मतदारसंघात जिल्हा परिषद एकच तिकीट नगरपालिकेला एकच तिकीट पंचायत समितीला दोन गट मध्ये दोन तिकीट महानगरपालिका एका वॉर्डात प्रभागामध्ये चार तिकीट परंतु करत असताना उल्लेख केला केला माझी भूमिका जो आवाज येईल त्याला तिकीट पाहिजे जो आवाज खालून निघेल लोकांमधून येईल या व्यक्तीला आम्हाला तिकीट द्यायचं मला वाटतं ऐंशी टक्के काम झालंय वीस टक्के फक्त भाषणाचं काम शिल्लक राहणार ऐंशी टक्के लोकच निवडणूक उचलून जातात त्यामुळे मला काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे अर्ज करणं स्वतःकता अर्ज पाहून घेऊ कोण कोण आहेत काय काय शेवटी मत लोक का बरोबर आहेत लोकांची इच्छा काय हा विषय पाहूनच तो निर्णय घेतला तर शंभर टक्के यश मिळतं हे माझवरचा माझा व्यक्तिगत अनुभव आहे पण हो त्यामुळे या जिल्ह्यामध्ये परिवर्तन घेऊन आणण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय हे महत्वपूर्ण पाऊल राहणार आहे आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना विनंती आहे की जा मग जा जा लोकांचा जनमताचा टोल काय बघा आणि मग येऊन आम्ही आम्हाला सांगा की साहेब असं असं आहे मला समर्थन आहे किंवा आम्ही मी यांच्यासाठी माघार घेतो साहेब तिकीट ते हरकत नाही माझ्यापेक्षा हा चांगला राहणार शेवटी निवडून येणं महत्व तिकीट देणं काही महत्वाचं नाही आहे निवडून येणं महत्वाचं आहे आपल्या देशामध्ये नेतृत्व एकच आहे वन नेशन वन इलेक्शन वन लीडर नरेंद्र मोदी आमच्या देशाचे नेते आहेत महाराष्ट्रामध्ये आज आमच्याकडे देवेंद्र भाऊ देवाभाऊच्या माध्यमातून आणि आपले नेते राज्याचे प्रदेशचे भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण या दोघांच्या नेतृत्वावर ही जबाबदारी आहे की पंतप्रधानांची आत मजबूत करायची आहे देशामध्ये आपलं सरकार आहे राज्यात आपलं सरकार आहे दोघी डबल इंजिन असल्यानंतर स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये सुद्धा ट्रिपल इंजिन तिसरं इंजिन आपल्या इथून आणायचं लक्षात ठेवा तर आपल्या कामाला यश मिळणार आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांग जबाबदारीने निर्णय घ्या इकडे चालले तिकडे चालले तिकडे मिळतं का तिकडे मिळतं का इथं नाही तर तिकडे जाऊ तिकडे तर तिकडे जाऊ असं काही भानगड करू नका आणि शेवटी लोकही म्हणतात का इकडे चालला तिकडे चाललं तीन तीन चार चार पक्ष किंवा लोकांना वाटते की हे काही अर्थ नाही मला वाटते की थोडा हा विचार करा द्यायला भरपूर कार्यक्रम आहेत तिकड नाही माणसं नाही त्यांच्याकडे हा कार्यक्रम चालू आहे काही ठिकाणी मला मुद्दाम सांगायचा आहे या गडबडीमध्ये जाऊ नका काही साधे होणार नाही एकदा हा जगन्नाथाचा रथ निघाल्यानंतर जो दथात बसला यशाची पायरी काढून पुढे झाल्याशिवाय राहणार नाही आणि जो रथामध्ये नाही बसला तो चाकाखाली काय होईल त्याचं मी सांगू शकत नाही म्हणून मला विनंती एवढीच करायची आहे की निर्णय असा गडबडीमध्ये घेऊ नका साथ द्या ताकदीने उतरा आता चांगलं झालंय आता महानगरपालिके कॉप होते नगरपालिकेला कॉफ होते जिल्हा परिषदला सुद्धा फॉपची सोय किती पाच म्हणजे गाजर दाखवत नाही मी सांगतो जिल्हा <laughs> परिषदला सुद्धा नवीन कायद्यानुसार करायचा आता तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे त्यामुळे मागच्या महापालिकेने पाच फॉब दिले होते यावेळेस सुद्धा बहुमत आणा ज्याची संधी तिकडं नाही त्याला तिकडं देऊ चिंता करू नका तेच काम करणाऱ्याला संधी मिळेल बिलकुल त्याच पद्धतीने विचार करून आपल्याला मित्र निर्णय घ्यायचा आहे आज सगळ्यांनी मला श्रीकृष्ण करून टाकल्या मलाही वाटायला श्रीकृष्ण झालं असं वाटायला लागलं मित्र श्रीकृष्ण म्हणा काय पहिलवान म्हणा काय म्हणायचं म्हणा जागेवर नका म्हणा उपमा चांगली दिली दोन मिनटं बरं वाटलं बरं ठीक आहे चांगलं आहे सोपं काम नाही आहे तर मग श्रीकृष्ण कृष्ण आम्ही चाललो असं काही करू नका आम्ही एवढा सोपा माणूस नाही आहे मला श्रीकृष्ण करून तुम्ही जर निघून गेलात तर मी तुम्हाला सोडणार नाही तुम्हाला पकडून धरल्याशिवाय काही सोडणार लक्षात त्यामुळे माझी जी टीम आहे ही व्यासपीठावरची या सगळ्यांना मला मुद्दा सूचित करायचं आहे आपल्या सर्वांनी मेहनत करायची आहे आपल्या भागातल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आहे ठीक आहे काही कुठे कमी जास्त झाला असेल मागचं सगळं विसरून जायला पाहिजे जा। मागचं सगळं विसरून जाऊ नव्याला सुरुवात करू आणि बघा वातावरण वाता वाता जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने डेव्हलप होऊन जाईल हे मला मुद्दा अवजून सांगायचा आहे लोक आहेत लोकांची इच्छा आपण यायची जन्मत काय सांगते बघा आणि जे जन्म त्याच्या मागे आहे त्या माणसाला पुढं करू आपण काय हरकत नाही मला एका दिवस माझ्याशी पडलं तसं त्याच तरी काय हरकत नाही मी एवढाच पाहणार आहे हा माणूस भाजपाचं नेतृत्व करून त्या ठिकाणी निवडून आणू शकेल का एवढंच बघायचं काहीच बघायचं त्यामुळे या सगळ्या पद्धतीने आपल्याला हा विचार करायचा आहे आणि आम्ही सर्वजण आमदार खासदार मिळून सगळीकडे काम करणार आहोत लोकशेटीची इच्छा आहे की त्यांना इतर ठिकाणी जायचं आहे मागच्या वेळेस किती वाटला होते या वेळेस आपण जवळपास घेता येत्यांना घेता येत परंतु त्याचा स्वभाव असा आहे की ते कुठे फिट होतात म्हणजे असं काही प्रॉब्लेम नाही आहे ते महत्वाचं आहे म्हणजे कुठेही फिट होतात त्यामुळे त्यांना हातगाव दिलं काय आणि त्यांना अजून काय मतदारसंघ दिला काय ते बरोबर त्या ठिकाणी वातावरण निर्माण करून लोक जोडण्याचं ते, ते, ते बर काम करण्याची कला त्यांच्यामध्ये आहे त्यामुळे राज्यसभेमध्ये आम्ही दोघं एकत्र असतो दोघं मिळून नांदेड जिल्ह्याच्या कामा संदर्भामध्ये प्रयत्न करत असतो आणि तुम्हाला माहिती अनेक निर्णय जे केंद्रात होत आहेत आम्ही सांगतो साहेब हे झालं पाहिजे हे झालं पाहिजे हे झालं पाहिजे अमु झालं पाहिजे झालं पाहिजे डबल इंजिन आमचं दोघांचं असतं नांदेड जिल्ह्यासाठी की कामं मागे लागली पाहिजे ताकद ही ताकद लक्षात ठेवा या संस्था जर तुम्ही चुकून सोडून दिल्या तर मग मात्र सांगू नका की साहेब आम्हाला निधी मिळत नाहीये हे काम होत नाही ते काम होत नाही आता पुढच्या पाच वर्षासाठी तुमच्या सगळ्या भागाच्या विकासात्मक कामं करायचे असतील तर बॉडी आपली आली पाहिजे ही बॉडी जर आपली आली तर मग तुम्हाला सांगायची गरज नाही अरे आपले ठराव दहा दहा मिनिटांना आम्ही कधी वाद होऊ दिलेच नाही मागच्या कालावधीमध्ये वाद कधी होऊ दिले नाहीत की सगळे कालावधीमध्ये मग आपण एक मताने निर्णय घेते सगळे निर्णय पंधरा मिनिटात दहा दहा मिनिटात जीवी संपायची असा प्रकारची प्रति त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे कोण सा, विचार विनिमय करून शांत मनाने आलेली संधी पुन्हा मिळत नसते पाच वर्ष वाट पाहावं लागते आणि म्हणून मला एवढं सांगायचं जे काही विरोधक बोलतात मला काय त्याचं मी तर म्हणतो की मी नाव नाव सुद्धा घेत नाही त्यांचं भांडवलच तेवढं आहे की आम्हाला विरोध करून माणसं विरोधक एकत्र तर करायचं स्ट्रॅटजी जुनी झाली आता मला वाटत नाही नांदेड जिल्ह्याने हा निर्णय घेतला पाहिजे नकारात्मक बोलणाऱ्या माणसाला उभं करायचं नाही पॉझिटिव्ह बोलणाऱ्या पक्षाला साथ दिली पाहिजे आणि भाजपा पॉझिटिव्ह विचार करूनच जिल्ह्याला न्याय देऊ शकतो निगेटिव्ह बोलून शिवाय देऊन सर्व विरोधक एकत्र आणायचे आणि काहीतरी उभं करायला दाखवण्याचा प्रयत्न करायचा पण जनतेलाही मान्य आहे का मला वाटत नाही जनतेला इतरांना शिव्या दिल्यामुळे त्यांना मतं मिळतील हे जे गणित आतापर्यंत चालायचं हे यावेळेस मोडून काढलं पाहिजे तुम्ही दाखवून दिलं पाहिजे पॉझिटिव्ह बोला तुम्ही काय केलं हे सांगा आणि पुढच्या पाच वर्षात तुमच्या मनामध्ये काय तुमचं विजन आहे पुढच्या पाच वर्षात तुम्हाला काय करायचं मराठवाड्यासाठी नांदेडसाठी ह्याच्यावर बोलू आपण पण नुसत्या शिव्या द्यायच्या यातून काही साध्य होणार नाही आणि जनतेला मी आवाहन करून नक्कीच करेन निवडणुकीमध्ये नकारात्मक प्रचार करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला पक्षाला मतदान अजिबात करायचं नाही हे सांगून तुम्ही सुद्धा कामाला लागलेलं पाहिजे मला मुद्दाम सांगितलं बिलकुल <laughs> <laughs> तर दुसऱ्या शिवाय देत राहायच्या किती वर्ष उभा तुम्ही किती वर्ष लोकांना सांगलं की असं करा तसं करा अमुक करा यांच्या इतर मतदान देऊ नका यांचं काय काहीच नाही अमुक नाही अमुक नाही तुम्ही काय केलं तुम्ही काय करणार हे बोला आणि मग मत मागा नाही तर आमच्याकडे मत मागायला येऊ नका ही अतिशय बिलकुल रोखोक भूमिका आपण सर्वांनी वातावरण निर्माण केलं पाहिजे की के नेगेटिव्ह नाही पॉझिटिव्ह बोला काहीतरी पॉझिटिव्ह बोला जिल्ह्यासाठी काय करणार आहात यासाठी आपण भाष्य केलं पाहिजे भाजपाला ही चांगली संधी आहे आजपर्यंत भाजपाला जे काही ताकद मिळत होती ती थोडीफार कमी होते मान्यच करावं लागेल पण मला सांगायला आनंद आहे की जो काही जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे भाजप भाजपचं उगवतो पीक आपल्याला पाहायला कि की किती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आज लोक आले फक्त कार्यालयाच्या ओपनिंगला ते कार्यालय तुमच्यासाठी विचारपीठ राहणारी जागा राहणार हक्काची जागा ते बसायला ऐकायला आपलं नवीन कार्य त्या ठिकाणी बांधकाम सुरू होत आहे आता बाकी थोडंफार शिल्लक राहिलंय ते पाच बारा सहा महिन्यात ते काम पूर्ण होईल परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये तुम्हाला बसायला जागा पाहिजे भेटायला जागा पाहिजे म्हणून या जागेची निवड अमर राजूरकर यांनी सुचवलं आणि सर्वांनी मान्य केलं की आपण करणार आहोत आम्ही निवडणुकी तयारी चांगल्या पद्धतीने सुरू केली आहे अर्ज प्राप्त होत आहेत अर्जाची तारीख आम्ही शेवटची छोडी नाही पण एक दहा बारा हो दिवसानंतर पुन्हा आढावा घेऊ की किती अर्ज आहेत काय त्याचबरोबर आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यात एक एक समाधान झाले पाहिजे सुरुवात आम्ही माहूर पासून केली भीमराव केराम साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत त्याच्या मतदारसंघात माहूरला केली तीन तारखेला आम्ही सभा ता ठेवली आहे किनवटला तीन तारखेला देंगलुरला आहे तीन तारखेला सायंकाळी चार वाजता देंगलूरला आहे आणि पाच तारखेला चार वाजता किनवटला आहे तीनला देगलूर पाचला किनवट आणि बाकीचे आमदार जे तारखा देतील त्या तारखेप्रमाणे आम्ही या आठ ते दहा दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वैचारिक सिंग उमेदवाराची सभा राहणार नाही एक पक्षाची सभा राहणार आहे की ज्या बैठकीमध्ये पक्षाचं एकंदरीत वातावरण कार्यकर्त्यांचा उत्साह लक्षात घेता आपली सभा त्या मतदारसंघात झाली पाहिजे आपला विचार जनतेपर्यंत गेला पाहिजे शासनाने घेतले अनेक निर्णय लोकांपर्यंत पोहोचवता आले पाहिजेत मग ते विकसित भारताची कल्पना असो जिल्ह्याच्या विकासाचे विषय असो महाराष्ट्रात अतिवृष्टीच्या बाबतीत सरकारने घेतलेले निर्णय असो सगळे निर्णय आणि पुढे काय वाटचाल करायची मराठवाड्याच्या विकासा काय करायचंय नांदेडसाठी काय करायचंय कर एक पुढचा रोडमॅप एक पुढचं विजन एक कुठच्या पाच वर्षाचा कार्यक्रम काय असावा काय असलं पाहिजे या दृष्टीकोनातून ह्या सगळ्या सभा आम्ही पाचही ठिकाणी करणार आहोत मला पूर्ण नऊ नऊच्या नऊ मतदारसंघात आम्ही करणार आहोत मला मुद्दा सांगितलं पाहिजे त्यामुळे ह्याही सभा यशस्वी आपण सर्वांनी कराव्यात ज्या ज्या भागातील लोक त्यांनी प्रत्येक आता बाकी सगळं सोडून द्या साहेब रोड नाही नाली नाही अमुक नाही तमुक ना बंद करा तीन महिने काहीच नाही करायचं आपल्याला नाही म्हणत नाही मी आता करायचं नाही आता तीन महिने फक्त निवडणूक तीन महिन्याची काही एखादं महत्वाचं असेल तर ते घालू फारच महत्वाचं काम आहे अर्जंट आहे केलं पाहिजे ठीक आहे तेच रोज घेऊन मला साहेब आता नालीच करावं लागते रस्ताच करावं लागते आता कोणी पाऊस उघडला आहे माझं विनंती एवढीच हे काम होत राहतील या तीन महिन्यामध्ये निवडणुकीचा एकच आपल्याला प्रायोरिटी बाकी काही कामं सोडून द्या निवडणुकीचा अजेंडा घेऊन कामाला लागा एकाही माणसांनी इकडे यायचं नाही सगळ्यांनी त्या त्या गावा प्रत्येक गाव पिजून काढलं पाहिजे सोशल मीडियावर आपल्या लोकांनी सुद्धा भर दिला पाहिजे खोटा नाटा प्रचार करणारा चोख उत्तर जी मंडळी सोशल मीडियाचं काम पाहते त्यांना मी आवाहन करणार आहे की त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यवस्थितपणे आपली बाजू पॉझिटिव्हली मांडली पाहिजे आपला अजेंडा त्यांनी ठरवलं तो कारण ठरवायची गरज नाही आपला अजेंडा आपण ठरवला पाहिजे आमची काय भूमिका आहे आणि म्हणून मला एवढं सांगायचं आहे की आपली भूमिका पॉझिटिव्ह ठेवा आलेल्या चुकीचा प्रचार जो चालू आहे त्याला खोडून काढून वस्तुस्थिती लोकांसमोर मांडा अशाच पद्धतीने आपल्याला याचा विचार केला पाहिजे अशी मला सांगायचं आहे आणि शेवटचा विषय पदवीधर पदवीधर मतदारसंघाची निवड आहे आणि फोडणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठला आम्ही युतीची निर्णय घेतलेला नाही भाजपाचा उमेदवार लढवायची भूमिका आपल्या केंद्रीय नेतृत्वाने घेतलेली आहे आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना ज्याना ज्यांना जिल्हा परिषद महापालिका नगरपालिका पंचायत समिती लढवायची असेल त्यांनी किती मेंबरशिप केली गे हे पण त्याला काही गुण दिले आम्ही यांनी एवढे दिले तर मग त्याला त्याचा विचार करायला आपण हरकत नाही आणि ज्यांनी एकही दिलं नाही त्याचा अर्ज बांधलं ठेवला जाईल त्याचा विचार नंतर करू पहिला विचार कोणाचा करू ज्यांनी मेंबरशिप केली के तुम्ही की आम्ही माझ्या मतदारसंघ जिल्ह्यामध्ये मतदारसंघात तालुक्यात शहरामध्ये एवढी नावं आम्ही पदवीधरची नोंदवलेली आहेत आणि मी सिरियस सांगतो सिरियस सांगतो गप्पा मारतो ज्यांनी मेंबरशिप केली त्याचा विचार नक्की त्याचा नंबर थोडा वर जाईल थोडासा जाईल पण थोडासा जाईल त्याच्यामुळे आम्हाला कळेल की बाबा यांनी मेंबर केलेत याचा विचार केला पाहिजे आणि यांचे मेंबरशिप केले नाही त्याचा पुढच्या वर्षी झाला पाहिजे पुढच्या इलेक्शन झाला पाहिजे असं काहीतरी विचार त्यामुळे आपणच विचार करा आणि त्या पद्धतीने ह्या सगळ्या नोंदीचा विचार करा आणि ज्याना ज्यांना अर्ज करायचे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता तुम्हाला सगळी माहिती पाठवलेली आहे अर्ज डाउनलोड करू शकता इथे इथे दाखल करू शकता आणि तो अर्ज बस घेतल्यानं सर्व आमदार बसू एकत्र आणिपणी आणि मग कोणाचे अर्ज तिथून प्रदेशलाही कळवावं लागेल किती अर्ज आहेत कोणाचे अर्ज आहेत मतदारसंघात काय कसे माहिती घेऊन त्यामुळे या त्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा दुपारची वेळ झालेली आहे तर म्हणजे जेवणाची वेळ होती पण फरायला चालून जायला हरकत नाही पुढच्या वेळेस जेवण द्या त्यामुळे आज वेळ आलेला आहे अधिक वेळ मी घेत नाही पुढे दुसऱ्या कार्यक्रमाला मला जायचं आहे परंतु आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो पाडव्याच्याही मनपूर्वक शुभेच्छा देतो आमदार मोहित मोहोदयांचे आभार मानतो की सर्वच आमदार एकजूट जी भाजपची आहे ही एकजूट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की जिल्ह्यातले आमदार खासदार सर्वजण या ठिकाणी आज आलेले आहेत सर्वांचे धन्यवाद मानतो आपले आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र